श्री स्वामी समर्थ तुम्हाला माहिती आहे का की स्वामी समर्थांचा वास आपल्या घरामध्ये आहे का नाही हे कसे ओळखायचे किंवा याचे संकेत काय आहेत स्वामी आपल्यासोबत असल्यास आपल्या दैनंदिन जीवनात कोणते बदल जाणवू लागतात तसेच घरात एखादी अदृश्य पण दिव्य शक्ती कार्यरत आहे हे कसे ओळखायचे जर तुम्हाला या सर्व गोष्टी जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे हा व्हिडिओ तुम्हाला त्या गूढ रहस्यांशी परिचित करून देईल जे आजवर कदाचित तुमच्या लक्षातही आले नसेल नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचे श्रीराज विश्वभक्ती परिवारात मनपूर्वक स्वागत आहे सर्वप्रथम मी स्वामींच्या पवित्र चरणी प्रार्थना करते की हे स्वामी आई सर्व भक्तांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांचे कल्याण कर स्वामी भक्तांनो जेव्हा स्वामी एखाद्या घरात वास करतात तेव्हा त्या घराचा प्रत्येक कोपरा नव्या चैतन्याने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातो मनाला शांतता मिळू लागते वातावरणात सकारात्मकता जाणवते आणि घरात समाधान समृद्धी व आनंद आपोआप अनुभवास येतो पण तुम्हाला माहीत आहे का की स्वामी ज्या घरात वास करतात तेथे काही अद्भुत आणि दिव्य संकेत दिसू लागतात हे संकेत केवळ योगायोग नसून ते स्वामी आपल्यासोबत उपस्थित असल्याची सूचक चिन्हे असतात आज आपण अशाच महत्वाच्या संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत जे स्पष्ट सांगतात की स्वामी समर्थांचा वास तुम्हा घरात आहे जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की स्वामींची कृपा तुमचं जीवन कसं बदलू शकते तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा सर्वात पहिला संकेत म्हणजे घरामध्ये कोणत्याही कारणाविना शांतता आणि गोडवा पसरू लागतो ज्या घरात स्वामींचा वास असतो त्या घरातून वादविवाद भांडणं आणि कटुता दूर होते तिथे तर्कवितर्कांपेक्षा समजूत आणि समाधानाला महत्त्व मिळतं पतीपत्नीमधील प्रेम अधिक दृढ होतं आईवडील आणि मुलांमधील नात्यात आपुलकी आणि समज वाढू लागतो ही अशी शांतता असते जी शब्दांत सांगता येत नाही ती फक्त अनुभवता येते मनापासून जाणवते घरातील प्रत्येक सदस्याचा स्वभाव हळूहळू नम्र सहनशील आणि करुणामय होत जातो जणू काही एखादी अदृश्य दिव्य शक्ती प्रत्येक हृदयाला मर्यादेत सद्भावनेत आणि प्रेमात बांधून ठेवत आहे दुसरा संकेत म्हणजे घरामध्ये कोणत्याही कारणाविना येणारा दिव्य सुगंध ज्याभरात स्वामी आईचा वास असतो तिथे केवळ बाह्यच नाही तर आत्मिक पातळीवरही परिवर्तन घडू लागतं यातील एक अतिशय सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी संकेत म्हणजे अचानक जाणवणारी एक गूढ पवित्र सुवासिक अनुभूती हा सुगंध ना नैसर्गिक असतो ना त्याच्यामागे कुठलं स्पष्ट कारण असतं विशेषत पहाटेच्या वेळेला किंवा रात्री झोपण्याआधी अचानक अशी सौम्य आणि मनमोहक गंध जाणवते जी ना फुलांची असते ना अगरबत्ती धूप किंवा अत्तराची हा सुगंध हवेत हलकेच विरघळलेला असतो आणि ज्या क्षणी तो जाणवतो त्या क्षणी मन आणि हृदयात अद्भुत अलौकिक शांततेची लहर उमटते ती आत्म्याला स्पर्श करणारी दिव्य उपस्थितीची खूण असते असा अनुभव येताना कदाचित तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल हा सुगंध नेमका कुठून आला पण त्याचं कोणतंच ठोस उत्तर सापडत नाही कारण हा तर्काचा विषय नसून स्वामींच्या कृपेचा एक दिव्य संकेत असतो ही अनुभूती त्या ईश्वरी उपस्थितीची खूण असते जी आपल्या भौतिक डोळ्यांना दिसत नाही पण मन आणि आत्म्याच्या खोल स्तरावर नक्कीच जाणवते हा संकेत सांगतो की स्वामी आणि त्यांच्या दिव्य शक्तीचा वास तुमच्या घरात झाला आहे आणि त्यांच्या कृपेने घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शांतता पवित्रता आणि दिव्यता नांदू लागली आहे अशी दिव्य सुगंध जाणवणं म्हणजे घरात सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे आणि जीवनात हळूहळू सुखद परिवर्तन घडू लागलं आहे याचं द्योतक आहे अनेक भक्तांच्या आध्यात्मिक अनुभवांमध्ये ही सुगंध स्वामींच्या आशीर्वादाचं प्रतीक मानली जाते याचा अर्थ असा की आता तुमच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय तुमचं प्रत्येक पाऊल स्वामींच्या कृपेने मार्गदर्शित होऊ लागेल हा एक न सांगता येणारा न दिसणारा पण अत्यंत प्रभावी आणि सामर्थ्यवान संकेत आहे की स्वामी समर्थांचा वास तुमच्या घरात आहे आणि ते तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये शांतता संतुलन आणि सकारात्मकता आणण्यासाठी सदैव तत्पर आहेत तिसरा संकेत म्हणजे स्वामींचं किंवा पवित्र मंदिराचं दर्शन होणं हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सूक्ष्म दिव्य संकेत मानला जातो ज्या घरात स्वामी आईचा वास असतो तिथे भक्तीशी जोडलेली एक वेगळीच अनुभूती हळूहळू जीवनात जागृत होऊ लागते विशेषतः जे लोक नियमितपणे स्वामी नामस्मरण करतात जप ध्यान किंवा भक्तीत रमलेले असतात त्यांच्यासाठी हा संकेत अधिक स्पष्टपणे दिसून येतो जेव्हा स्वामी आपली सोबत असतात तेव्हा ते भक्ताच्या अंतःकरणात ईश्वराशी नातं अधिक घट्ट करतात याच दिव्य नात्याचं प्रतिबिंब अनेकदा रात्री झोपल्यानंतर स्वप्नांच्या रूपात प्रकट होतं कधी असं घडतं की तुम्ही गाढ झोपेत असतानाच स्वामी समर्थांचं दर्शन होतं ते दर्शन डोळ्यांनी पाहिल्यासारखं नसतं तर थेट आत्म्याने अनुभवल्यासारखं असतं कधी स्वप्नात एखाद्या पवित्र मंदिराचं देवघराचं किंवा दीपांनी उजळलेल्या स्थळाचं दर्शन होतं जिथे मन आपोआप शांत होतं आणि हृदय भक्तीने भरून येतं ही स्वप्नं सामान्य नसतात ती केवळ मनात उमटलेली चित्र नसून ती एक दिव्य अनुभूती असते जी तुमच्या आत्म्याला एका वेगळ्याच आध्यात्मिक पातळीवर घेऊन जाते जिथे स्वामींची उपस्थिती अनुभवता येते अशी स्वप्न म्हणजे स्वामी तुमच्यावर कृपावर्षाव करत आहेत याची सूचक चिन्ह असतात स्वप्नात स्वामींचं दर्शन होणं ही केवळ एक दृश्य अनुभूती नसून ती अंतर्मनातून सुरू झालेल्या एका अदृश्य यात्रेची सुरुवात असते हा संकेत सांगतो की तुमची भक्ती श्रद्धा आणि मनोभावे केलेली नित्यसेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहेत आणि ते आता तुमच्या जीवनाला योग्य दिशा देणार आहेत अशी स्वप्न येणं याचा अर्थ असा देखील होतो की स्वामी तुमची पूजा आणि नामस्मरण स्वीकारत आहेत आणि लवकरच तुम्हाला त्यांच्या कृपाशीर्वादाने संपन्न करणार आहेत अशा प्रकारची स्वप्नं फक्त आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच महत्वाची नसतात तर ती तुमची भक्ती विश्वास आणि आत्मिक बळ अधिक दृढ करण्याची प्रेरणा देतात जेव्हा झोपेतसुद्धा स्वामींचं दर्शन होतं तेव्हा तो एक स्पष्ट संकेत असतो की स्वामींचा आशीर्वाद तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये कार्यरत आहे आणि तुम्ही आता दिव्य मार्गावर निश्चितपणे पुढे जात आहात चौथा संकेत म्हणजे घराच्या अंगणात अचानक गाय कुत्रा मांजर यांसारख्या प्राण्यांचं येड हा देखील एक अत्यंत शुभ आणि दिव्य संकेत मानला जातो विशेषत जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांचा जप नामस्मरण पोथीपाठ किंवा पारायण करत असाल आणि त्यावेळी जर असा एखादा जीव तुमच्या घराच्या अंगणात येऊन काही काळ शांतपणे थांबतो तर याचा अर्थ असा घेतला जातो की तुमची पूजा आणि भक्ती स्वामींनी स्वीकारली आहे अनेक वेळा असं पाहायला मिळतं की कुत्रा मांजर किंवा इतर निरागस प्राणी घरासमोर येऊन बसतात आणि त्यांचा स्वभाव शांत आणि आपुलकीचा वाटतो ही केवळ योगायोगाची गोष्ट नसते ती स्वामींच्या कृपेची सूक्ष्म जाणीव असते विशेषत जर गाय तुमच्या घराच्या अंगणात उभी राहिली तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो हिंदू परंपरेत गायीला अतिशय पवित्र मानलं जातं तसेच तिला समृद्धी व लक्ष्मीचे प्रतीक समजलं जातं अशी गाय जेव्हा आपल्या दारात येते तेव्हा तो संकेत असतो की स्वामींची कृपा त्या घरावर होत आहे आणि लवकरच त्या घरात सुख आनंद आणि ऐश्वर वाढणार आहे याच प्रकारे जर कुत्रा किंवा मांजर अचानक तुमच्या घरात येऊन बसलं तर तोही एक महत्वाचा आध्यात्मिक संकेत मानला जातो हे निरागस प्राणी स्वामींचे दूत म्हणून आपल्याकडे येतात अशी मान्यता आहे त्यांचं येणं केवळ योगायोग नसून स्वामींच्या उपस्थितीची सूक्ष्म जाणीव करून देणारी ती घटना असते अशा प्राण्यांकडे दुर्लक्ष करणं किंवा त्यांना दारातून हाकलून देणं हे जणू स्वामींकडून आलेल्या दिव्य संकेतांकडे दुर्लक्ष करण्यासारखं ठरतं कारण हे संकेत स्वामींच्या कृपेमुळेच आपल्यापर्यंत पोहोचलेले असतात या प्राण्यांचं आगमन फक्त एक भौतिक घटना नसून ते आत्मिक जागृतीचं प्रतीक असतं त्यांच्या उपस्थितीमुळे आपल्याला स्वामी जवळ असल्याची अनुभूती मिळते म्हणूनच अशावेळी या निरागस जीवांप्रती आदर करुळा आणि प्रेम दाखवणं अत्यंत आवश्यक असतं कारण त्यांच्या माध्यमातूनच स्वामी आपल्याला आपल्या उपस्थितीची जाणीव करून देत असतात पाचवा संकेत म्हणजे घरात अचानक संत साधू किंवा भिक्षूंचं आगमन होणं ज्या घरात स्वामींचा वास असतो तिथे अशा प्रकारची अनुभूती येणं हा खूप खोल आणि दिव्य उपस्थितीचा संकेत मानला जातो अनेक वेळा असं घडतं की कोणताही पूर्वसंकेत नसताना एखादा साधू बाबा किंवा संत घराच्या दारात येतो तो काहीही न मागता फक्त आशीर्वाद देतो आणि शांतपणे निघून जातो अशावेळी जर घरातील सदस्यांचं मन अचानक शांत झालं किंवा घराच्या वातावरणात काही विशेष बदल जाणवला तर समजून घ्यावं की तो संत सामान्य व्यक्ती नव्हता तर स्वामी समर्थांच्या कृपेचं माध्यम होता हा एक खूप गूढ आणि अर्थपूर्ण संकेत असतो की स्वामी समर्थांची कृपा त्या घरावर बरसत आहे संत आणि साधूंचं घरात येणं हा केवळ एक योगायोग नसून तो एक आध्यात्मिक अनुभव असतो जो घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धतेचा संचार करतो हे संत ईश्वराचे दूत मानले जातात जे नकारात्मकता दूर करून घरात सद्भाव शांतता आणि पवित्रता प्रस्थापित करतात जर तुम्ही कधी अनुभवले असेल की एखाद्या संतांच्या आगमनानंतर घराचं वातावरण अधिक शांत प्रसन्न आणि पवित्र झालं आहे तर तो नक्कीच स्वामी आपल्यासोबत असल्याचा स्पष्ट संकेत आहे सहावा संकेत म्हणजे समृद्धीचं आपोआप आगमन होणं ज्या घरात स्वामींचा वास असतो तिथे समृद्धी येण्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागतात असं नाही ती स्वतःहूनच मार्ग शोधत येते ही समृद्धी फक्त धनसंपत्तीपुरती मर्यादित नसते तर त्यात मनाची तृप्ती आध्यात्मिक शांतता आणि जीवनातली सहजता यांचाही समावेश असतो घरातील लोकांना जाणवू लागतं की आयुष्य पहिल्यापेक्षा अधिक सोपं संतुलित आणि आनंदी झालं आहे जिथे पूर्वी अडथळे दिसायचे तिथे आता नवीन संधी आणि मार्ग उघडताना दिसतात मुलांच्या शिक्षणात प्रगती व्यवसायात वाढ आणि आरोग्यात सुधारणा हे बदल हळूहळू स्पष्ट होऊ लागतात सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास वाढू लागतो मनात भीतीपेक्षा आत्मबळ आणि स्थैर्य निर्माण होतं जेव्हा स्वामी समर्थांचा वास आपल्या घरात असतो तेव्हा जीवनात येणाऱ्या अनेक अडचणी आपोआप दूर होऊ लागतात आणि प्रत्येक दिशेने त्यांचा कृपा वर्षाव होत असल्याची अनुभूती येते ही समृद्धी फक्त भौतिक स्वरूपाची नसून ती मानसिक भावनिक आणि आत्मिक पातळीवरही जीवन समृद्ध करणारी असते सातवा संकेत म्हणजे घरात घडणाऱ्या लहान लहान गोष्टीही स्वामींच्या कृपेचं प्रत्यक्ष दर्शन घडवू लागतात घरात अडचणी निर्माण होत नाहीत घरातील सदस्य आनंदी राहतात आणि जे काही काम हाती घेतलं जातं त्यात यशाची साथ मिळत असल्याची अनुभूती येते संपूर्ण घरामध्ये स्वामी नामस्मरणाचा भक्तीचा आणि श्रद्धेचा सुगंध दरवळू लागतो ते स्थान आपोआपच पवित्र प्रसन्न आणि ऊर्जावान होत जातं घरात नियमितपणे स्वामी नामजप पूजा आणि मंत्रोच्चार होत असतील तर त्या घराचं वातावरण अधिक शुद्ध होतं तिथे कोणालाही वाईट स्वप्न पडत नाहीत तसेच त्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाहीत घरात लावलेला दीपक शांतपणे आणि दीर्घकाळ प्रकाश देत राहतो तुळशीचं रोप हिरवगार आणि टवटवीत राहतं आणि फुलंही लवकर कोमेजत नाहीत अशा घरात दैवी शक्तीची उपस्थिती प्रखार होते आणि घरातील प्रत्येक सदस्य जीवनात सकारात्मक बदल अनुभवू लागतो सर्वात खास संकेत म्हणजे जेव्हा स्वामींचा वास घरात असतो तेव्हा घरात सेवा त्याग आणि करुणेची भावना आपोआप उत्पन्न होते घरातील लोक गरजू लोकांना मदत करतात वृद्धांचा आदर करतात आणि आपल्या दैनंदिन जीवनात स्वामींच्या शिकवणीचं पालन करतात हे सर्व बदल स्वामी समर्थांच्या दिव्य प्रभावामुळे आणि त्यांच्या वासामुळे त्या घरात निर्माण होतात अशा घरात लोकांच्या आचार विचारात बदल होतात ते फक्त स्वतःसाठी नाहीत तर समाजासाठीही काही चांगलं करण्यासाठी प्रयत्न करू लागतात हीच ती वेळ असते जेव्हा आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने स्वामी समर्थांची कृपा होते जेव्हा आपण स्वामींच्या संदेशाला केवळ स्वतःच्या आयुष्यातच नाही तर समाजातही पसरवतो तेव्हा स्वामींचा वास त्या घराला एक दिव्य आश्रम बनवतो जरी त्या घरात राजमहालांसारखी भव्यता नसली तरी ते घर स्वर्गासारखी शांतता आणि आनंदाने भरून जातं हेच ते घर असतं जिथे स्वामी समर्थ आपली उपस्थिती दर्शवतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात तर मंडळी तुम्हालाही असे संकेत जाणवले तर समजून जा की स्वामींचा वास तुमच्या घरामध्ये आहे आणि तुमच्या प्रत्येक कार्यात त्यांचा कृपा आशीर्वाद आहे तर भक्तांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया तुमच्या प्रेमळ कमेंटद्वारे सांगायला विसरू नका तुमची एक छोटीशी प्रतिक्रिया माझ्यासाठी मोठी प्रेरणा आहे आणि स्वामी सेवेचा खरा आशीर्वाद आहे जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर लाईक करा आणि आपल्या श्रीराज विश्वभक्ती परिवारात सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा चला तर लवकरच भेटू पुन्हा एका नवीन भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ